नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इथे आंबट गोड अशी केवटी डाळ बनवणार आहोत. तर केवटी डाळ म्हणजे इथे मी उडदाची सालसकट डाळ घेतलेली आहे. त्यात मी थोडीशी चणा डाळ, थोडीशी चवळीची डाळ टाकलेली आहे. तुमच्याकडे ज्याही डाळ असतील अवेलेबल तुम्ही सगळ्या मिक्स करून देखील ही डाळ बनवू शकता. तर ती डाळ मी मस्त अशी गरम पाण्यात भिजवून घेतलेली होती, ज्यामुळे त्याची साल ही निघायला मदत होईल. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यात मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मी थोडे जास्त प्रमाणात घेतल्या आहेत. जेवढी तिखट राहिली भाजी तेवढी चवीला चांगली लागते. तर त्यानंतर मी इथे लाल सुक्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत आणि मस्तपैकी आपला लसूण हा थोड्या बऱ्या प्रमाणात घेतला होता जास्तीचा, तो बारीक असा चिरून घेतलेला होता, तर तो देखील मी इथे घेतलेला आहे. सगळं आपल्याला तेल गरम झाल्यानंतर असं तडतडून घ्यायचं आहे, तडका मारून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात आपण थोडंसं जिरं देखील टाकायचं आहे. जिरं टाकून झाल्यानंतर आपल्याकडे जो घरगुती काळा मसाला असतो तो देखील आपण त्यात टाकायचा आहे. थोडीशी हळद पावडर देखील टाकायची आहे. भाजीला फोडणी देताना इथे आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचा आहे. आता आपण हे सगळं जिन्नस असं मस्त परतून घेतलेलं आहे. त्यात आता आपण पाणी सोडणार आहोत. तर इथे मी 2.5 ग्लास पाणीच्या आसपास पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला तुमच्या हिशोबाने इथे पाणी टाकायचं आहे जर तुम्ही ही भाजी बनवत असाल तर. तर या पद्धतीने मी इथे 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यात आता मी थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करत आहे. तुम्ही नंतरनी भाजी झाल्यानंतर जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही वरून मीठ टाकू शकता. तर या पद्धतीने आपल्याला ही चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आत्ता आपल्याकडे जी डाळ आपण भिजत घातली होती ती डाळ आपण स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. मस्तपैकी आपण ही डाळ अशी चोळून घ्यायची हाताने, जेणेकरून तिची सगळी साल ही निघून जाईल. तर आपल्याला ही 2-3 पाणी इथे आपल्याला ही डाळ धुवायची आहे. बघू शकता आपण किती मस्त अशी क्लीन आपली ही डाळ दिसते. अगोदर डाळ ही कशी दिसत होती पाण्यात भिजलेली होती तेव्हा. तर इथे आपल्या फोडणीला उकळ आलेली आहे. तर आता इथे आपण गॅस हा कमी करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी इथे जी डाळ आपण धुतलेली होती ती मी त्या भाजीमध्ये घालून घेतलेली आहे. आता त्याचबरोबर मी इथे अर्धी कैरी ही चिरून घेतलेली आहे, ती देखील त्या भाजीमध्ये घालून घेतलेली आहे. मस्तपैकी आपण ही सगळी भाजी अशी मिक्स करून घ्यायची चमच्याने आणि 20 ते 25 मिनिटं आपल्याला असंच झाकण झाकून कमी गॅस करून भाजी शिजवून घ्यायची आहे.
तर बघू शकता आपण मस्तपैकी आपली ही भाजी बनून तयार झालेली आहे. मस्त आपली ही केवटी डाळ, आंबट गोड केवटी डाळ ही बनून तयार झालेली आहे, शिजलेली आपली ही डाळ. तर तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरसोबत देखील खाऊ शकता. आम्ही जास्तीत जास्त ही भाजी भाकरसोबतच खात असतो, मस्त लागते त्यासोबत. तर आपली ही केवटी डाळ बनून तयार झालेली आहे. तुम्ही देखील ही भाजी ट्राय करा आणि कशी बनली आहे म्हणून कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.